Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर आणि बटाटा टाकून अतिशय भन्नाट अशी रेसिपी करणार आहोत. अगदी 1 ते 2 थेंबभर तेलामध्ये ही रेसिपी आपण करणार आहोत. कमीत कमी साहित्यामध्ये आणि कमीत कमी वेळेमध्ये तयार होणारी आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, त्यासाठी इथे एक बटाटा घेतलेला आहे. आता ही रेसिपी मी 1 ते 2 व्यक्तींनुसार करत आहे, त्यानुसार एक बटाटा पुरेसा आहे. पण जर तुम्ही जास्त लोकांसाठी करत असाल तर मग बटाट्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. रेसिपी खूप जास्त वेगळी आहे, युनिक आहे. यापूर्वी तुम्ही हा पदार्थ कधीच केला नसेल, पण जर एकदा केला ना तर नक्कीच आठवड्यातून 2 ते 3 वेळा नक्कीच कराल. तर इथे बघा, बटाट्याची आता सगळी साल काढून घ्यायची आहे आपल्याला. साल काढायच्या अगोदर सुरुवातीला बटाटा आपल्याला धुवून घ्यायचा आहे, कारण की शक्यतो बटाट्याला माती वगैरे खूप प्रमाणात असते. आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया. एक मूठभर इतपत मी कोथिंबीर यामध्ये घालून घेतलेली आहे. कोथिंबीरमुळे या रेसिपीला, या पदार्थाला अगदी छान असा रंग येतो, त्यामुळे कोथिंबीर आवर्जून घाला. आता बटाट्याचे आपल्याला मोठे मोठे फोडी करून घ्यायचे आहे, कारण की बटाटे इथे आपल्याला वाटायचंच आहे, त्यामुळे मोठ्या फोडी करायच्या आहे. आता इथे आपण भजी करत नाही, धिरडंसुद्धा करत नाही, डोसा करत नाही किंवा मग उत्तप्पा, आप्पे किंवा मग इडली वगैरे सुद्धा करत नाही, ढोकळा करत नाही. नक्की काय आहे हा पदार्थ हे तुम्हाला नक्कीच पुढे कळेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आता बघा, अर्धी वाटी इतपत मी पोहे इथे भिजवून घेतलेले आहेत. पोहे भिजवताना आपल्याला थोडंसं जास्त पाणी ठेवायचं आहे पोह्यामध्ये, म्हणजे पोहे जे आहेत ना ते छान भिजले जातात मऊसूत. तर बघा, यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. आता ह्याची छान अशी पेस्ट आपण करून घेणार आहोत. तर इथे बघा, छान अशी याची पेस्ट करून झालेली आहे. जर फोडी वगैरे बटाट्याचे तुम्हाला यामध्ये दिसत असतील तर पुन्हा तुम्ही ही छान फिरवून घ्या. आता एका बाउलमध्ये ही पेस्ट आपण सगळी काढून घेणार आहोत. पाहुणे रावळे आले हो करा किंवा मग जेवणासाठी सुद्धा हा पदार्थ तुम्ही करू शकता, मुलांच्या डब्यासाठी करू शकता. जेव्हा केव्हा वाटेल ना तेव्हा तुम्ही हा पदार्थ करू शकता, कारण की बनवायला अगदी कमीत कमी वेळ लागतो आणि अगदी कमीत कमी साहित्यामध्ये सुद्धा बनला जातो. आता पुन्हा तेच मिक्सरचं इथे मी भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 छोट्या वाट्या रवा घालून घेतलेला आहे. जितकं तुम्ही पोहे घ्याल त्याच्या दुप्पट आपल्याला इथे रवा घालायचा आहे आणि 3 ते 4 चमचे दही घालून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे दही नसेल तर त्याऐवजी तुम्ही लिंबू पिळलं तरी चालेल किंवा मग अर्धा पेला इतपत ताक वगैरे घातलं ना तरीसुद्धा चालणार आहे.
तर आता बघा, हे सुद्धा मिक्सरच्या भांड्यात मी छान असं फिरवून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मग नंतरच आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, बॅटर आपल्याला जास्तसुद्धा इथे पातळ करायचं नाही, दाटसरच बॅटर आपल्याला इथे लागणार आहे. अगदी वेगळी युनिक रेसिपी आहे. तुम्ही आप्पे वगैरे खूपदा खाल्ले असतील, पण याचे आपण आप्पेसुद्धा करत नाही, डोसा, धिरडं किंवा मग इडली वगैरे सुद्धा करत नाही. रेसिपी खूप युनिक आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, यामध्ये जे बॅटर घालून घेतलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेऊया. तुम्ही इथे बॅटरची कन्सिस्टन्सी तर पाहू शकता, खूप जास्त पातळ नाही आणि अगदी दाटसरसुद्धा नाही. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि पुन्हा आपण हे छान असं हलवून घेऊया. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर आता बघा, यामध्ये अर्ध पॅकेटसुद्धा इनो नव्हता, यामध्ये अगदी अर्धा चमचा इतपत इनो असेल, तो यामध्ये मी घालून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही सोड्याचा वगैरे वापर केला ना तरीसुद्धा चालेल. इनो छान असा फुलण्यासाठी यावरती मी अगदी 2 ते 3 थेंब पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा बॅटर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. बघा, इनोमुळे हा पदार्थ छान असा जाळीदार होतो. तर बघा, पुन्हा छान असं मिक्स केलेलं आहे आणि अगदी परफेक्ट असं आपलं बॅटर झालेलं आहे. आता इनो घातल्यानंतर लगेचच आपल्याला प्रोसेस करायची आहे पुढची. गॅसवरती इथे एक पॅन तापत ठेवलेला आहे. पॅनला अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. बघा, आता सुरुवातीला पहिला अप्पम आहे त्यामुळे मी अगदी थोडं जास्त तेल घातलेलं आहे, पण नंतरच्या अप्पमला आपल्याला अगदी 1 ते 2 थेंब तेल घातलं ना तरीसुद्धा चालेल. आपण नेहमी डोसा वगैरे तर करतच असतो, पण अशा पद्धतीने जाडसर अप्पम केला ना तर खायला अगदी मऊ लुसलुशीत असा होतो आणि अगदी छान असा राहतो मऊ. मुलांच्या जर डब्याला बनवून दिला ना तर ते अगदी आवडीने 2 ते 3 हे अप्पम नक्कीच खातील. तर बघा, 2 चमचे इथे मी हे बॅटर घालून घेतलेलं आहे आणि जास्तसुद्धा पसरवायचं नाही, कारण की आपल्याला हे जाड ठेवायचं आहे. याला अगदी छान अशी जाळी पडते, अगदी मऊ लुसलुशीत हा अप्पम तयार होतो. तर इथे बघा, अगदी हलकंसं मी हे पसरून घेतलेलं आहे, थोडंसं जाडच आपल्याला हे ठेवायचं आहे. अगदी कमीत कमी वेळ लागतो तयार व्हायला. तुम्ही इथे बघितलंच असेल, फक्त कमीत कमी वेळेमध्ये आपलं हे तयार करून झालेलं आहे. आता वरनं थोडंसं चिली फ्लेक्स घातलेले आहे, फक्त रंग किंवा मग छान असं दिसावं त्यामुळे चिली फ्लेक्स घातलेलं आहे. तुमच्याकडे जर नसेल, नाही वापरलं तरी चालणार आहे. आता साईडने अगदी थोडंसं तेल घालून घेऊया आणि झाकण ठेवून 1-2 मिनटासाठी याला वाफ काढून घेऊया. गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची आहे. स्लो गॅससुद्धा जास्त करायचा नाही किंवा मग फास्ट गॅससुद्धा जास्त करायचा नाही. तर बघा, जाळी तुम्ही इथे पाहू शकता किती छान अशी जाळी पडलेली आहे.
अगदी सहज हे पलटी होतं. जर तुम्ही जो आपण चपात्याचा तवा असतो ना त्यावरती जरी हे अप्पम केले ना तर अगदी सहज पलटी होतात, अजिबातच खाली चिटकत वगैरे नाही. तर आता बघा खालच्या साईडने सुद्धा छान खमंग भाजून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी जाळीदार असे हे अप्पम तयार झालेले आहेत आणि अगदी मऊसूद. तुम्ही याचा रंग तर पाहू शकता किती छान असा रंग आलेला आहे. जर तुम्हाला दोन्ही साईडने भाजायचे नसेल तर तुम्ही एकाच साईडने भाजले तरीसुद्धा चालतील, पण इथे मी दोन्ही साईडने छान असे खरपूस रंग येईस्तोपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता हा अप्पम आपण काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने दुसरा अप्पम करून घेऊया. तर आता बघा इथे मी अगदी 1 ते 2 थेंब टाकलेला आहे. तेलाचा वापर आपल्याला अगदी कमीत कमी करायचा आहे. आता दुसरंसुद्धा छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता तेलाऐवजी तुम्ही दुसरं काय वापरू शकता ते सुद्धा इथे मी पुढे दाखवणार आहे तुम्हाला. तर इथे बघा छान असा हा सुद्धा पसरून घेतलेला आहे. जर तुम्ही कोथिंबीरऐवजी पालक वगैरे सुद्धा यामध्ये वाटून घालू शकता, त्यामुळे हा पदार्थ आहे ना तो अगदी पौष्टिक होईल. आता याच्यावरती सुद्धा मी थोडीशी चिली फ्लेक्स घालते. पाहुणे रावळे आले ना तर नेहमीच आपण पोहे वगैरे उपमा करतच असतो, पण अगदी अशा पद्धतीने वेगळा नाश्ता केला ना तर त्यांनासुद्धा नक्कीच आवडेल आणि ते या पदार्थाची रेसिपी तुम्हाला विचारल्याशिवाय राहणार नाही. तर बघा दुसरासुद्धा अप्पम आपला तयार झालेला आहे. तुम्ही याची जाळी तर पाहू शकता किती छान अशी जाळी याला पडलेली आहे आणि रंगसुद्धा अगदी हिरवागार असा रंग आलेला आहे. यावरती जर तुम्हाला गाजर वगैरे किसायचं असेल ना तर ते सुद्धा तुम्ही किसू शकता आणि थोडंफार चीज वगैरे किसायचं असेल ना तर ते सुद्धा किसू शकता. त्यामुळे मुलेसुद्धा अगदी आवडीने हा पदार्थ खातील. अगदी पोटभरीचा नाश्ता आहे. नाश्त्याला म्हणा किंवा मग जेवणामध्ये म्हणा अगदी पोटभरीचा हा पदार्थ तयार होतो. 2 जरी मुलांना तुम्ही दिले ना तर त्यांचं अगदी छान पोट भरेल या पदार्थामध्ये आणि पोट तर भरतंच पण पौष्टिकसुद्धा आहे. आता जर तुम्हाला तेल वगैरे लावायचं नसेल तर तुम्ही बटरचा सुद्धा वापर करू शकता, कारण की बटर लावल्यामुळे अजून जास्त या पदार्थाची चव वाढते किंवा मग तूप वगैरे सुद्धा तुम्ही लावू शकता. तर इथे पाहू शकता हा सुद्धा अप्पम आपला तयार झालेला आहे. जितकं आपण बॅटर तयार केलं होतं ना त्याच्यात एक 5 ते 6 अप्पम नक्कीच तयार होतात. तर इथे बघा आपले छान मऊसूत असे हे अप्पम तयार झालेले आहेत. थंड झाले ना तरीसुद्धा तितकेच छान लागतात खायला आणि गरम गरम तर अप्रतिमच लागतात. तुम्ही हे अप्पम प्रवासामध्ये सुद्धा एक दिवसासाठी कॅरी करू शकता, कारण की अगदी झटपट बनणारे आहे आणि कमीत कमी वेळेमध्ये सुद्धा आहेत आणि अगदी शेवटपर्यंत थंड झाले ना तरीसुद्धा अगदी मऊसूत असे राहिले जातात. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.